शुभविवाह या मालिकेच्या 21 सप्टेंबरच्या भागामध्ये आता इकडे अथर्व उदास बसलेला असतो आणि त्याच वेळेला तिथे आता बसलेली असते रागिणी. दोघं जण बोलत असतात. त्यावेळेला आता इकडे अथर्वचं तोंड बघून रागिणी म्हणते, हे बघ अथर्व, या सगळ्यामध्ये मी तुला एक गोष्ट सांगू का? आता काही तू लहान नाहीयेस, या सगळ्यामध्ये लहान राहून तुला चालणार नाहीये. जरा बिझनेसमध्ये लक्ष घाल, जरा बिझनेसमध्ये बघायला लाग. या सगळ्यामध्ये तू आता लग्न करून बसलायस, त्यामुळे जबाबदारी तर घ्यायलाच पाहिजे. असा वात्रटपणा करून चालणार नाहीये. यावरती आता इकडे अथर्व पुटपुटतो, आता लग्न करून फसलोय तर वात्रटपणा करायला चान्स तरी कुठे राहिलाय. यावरती इकडे रागिणी म्हणते, काय रे, काय पुटपुटलास? मी ऐकलं तू काय बोललास ते. तुलाच लग्नाची घाई होती ना, म्हणजे मोठे भाऊ आहेत लग्नाचे तरी तुला लग्नाची मोठी घाई होती. आता लग्न केलंस, जबाबदारी तर घ्यायलाच पाहिजे ना. असं म्हणत इकडे आता त्याला मुद्दामच रागिणी त्याच्या मनातलं काढून घेण्याचा प्रयत्न करत असते, जेणेकरून या सगळ्यामध्ये तिला नक्की आता मानसी आणि अथर्व यांचं काय चाललंय हे समजेल. आणि आता ती विचार करते, ह्या दोघांच्या मध्ये काहीतरी बिनसलंय हे नक्की. तोपर्यंत आकाश येतो सामान घेऊन आणि तो म्हणतो, अगं या सामानामध्ये फार काही नव्हतंच, दोन चार गोष्टीच फक्त होत्या आणि त्या गोष्टी सुद्धा मी घेऊन आलेलो आहे. मला कळत नाही इतकंसं सामान आणण्यासाठी भूमीने का बरं मला पाठवलं होतं. यावरती रागिणी विचार करते, बरोबर आहे, म्हणजे हिला बाहेर जाण्याचं निमित्तच हवं होतं ना, मी हिचं निमित्तच ठेचून काढलेलं आहे. असा विचार करत रागिणी खूप खुश झालेली असते. तोपर्यंत इकडे आता पौर्णिमा येते आणि आई त्या दोघी जणी दार लावून भाजी साफ करतायत. भाजी साफ करायला काही इतका वेळ लागतो का? मला नाही वाटत भाजी साफ करण्यासाठी इतका वेळ लागतो. त्या दोघी जणी का करत बसल्यात इतका वेळ? यावरती आता इकडे आकाश म्हणतो, पौर्णिमा, किचन मधलं कोणतं काम किती वेळ करायला लागतं याच्याबद्दल तुला का काय माहिती? यावरती रागिणी म्हणते, नाही रे आकाश, खरंच आहे, म्हणजे बराच वेळ झाला त्या दोघी जणी आतमध्ये बसल्यात भाजी साफ करत. मला पण नाही वाटत की इतका वेळ लागायला पाहिजे म्हणून भाजी साफ करण्यासाठी. असं म्हणत रागिणी मुद्दाम आकाशला त्या दोघींच्या विरुद्ध भडकवत असते. मग त्यावरती आकाश म्हणतो, ठीक आहे, मी जाऊन बघतो नक्की काय चाललंय ते दोघींचं. असं म्हणत आकाश आता त्या दोघींचं काय चाललंय हे पाहण्यासाठी जायला लागतो. तोपर्यंत इकडे आता पौर्णिमा म्हणते, आई मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते आहे की या दोघींचं नक्कीच काहीतरी चाललेलं आहे. यावरती मग मात्र रागिणी म्हणते, तू काळजी करू नकोस, आता आकाश गेलाय ना, आकाशच बघेल त्या दोघींचं काय चाललंय ते. असं म्हणत आता रागिणी सुद्धा नक्की त्या दोघी काय करतायत हे पाहण्यासाठी त्यांच्या तिकडे जायला निघते. तोपर्यंत रागिणीला एक कॉल आलेला असतो. त्याच वेळेला भूमीने काम करत खूप हुशारी करत प्रशांतला त्या गॅरेजवरती बोलवलेलं असतं. प्रशांत म्हणतो, ताई तू मला का बोलवलेलं आहेस? यावरती आता इकडे भूमी सांगायला लागते, हे बघ प्रशांत, तू एक काम कर, या सगळ्यामध्ये हा माणूस आहे ना, हा माणूस आकाशला भेटणं खूप महत्वाचं आहे आणि या कारणासाठी या माणसावरती लक्ष ठेवणं आवश्यक आहे.
तर तू एक काम करायचं आहे, तू या माणसावरती बरोबर लक्ष ठेव. इतकंच नाही तर ना हा कोणाशीही फोनवरती बोलता नाही पाहिजे किंवा कोणालाही काही इन्फॉर्मेशन देता नाही ह्याला आले पाहिजे. या कारणास्तव तू याच्याशी लक्ष ठेव आणि तोपर्यंत मी आकाशला घेऊन इकडे येते, कारण आकाशचा फोन काही लागत नाहीये. असं म्हणत ती आता हुशारीने इकडे आता प्रशांतला त्या मेकॅनिकवरती लक्ष ठेवायला सांगते, जेणेकरून त्याने रागिणीला फोन करून सावध करायला नको किंवा त्याने रागिणीला काही माहिती पुरवायला नको. आणि त्यामुळे प्रशांत म्हणतो, ठीक आहे ताई, तू ये निवांतपणे, मी थांबतो इथे. असं म्हणत प्रशांत त्याच्यावरती लक्ष ठेवतो. तोपर्यंत आता भूमी आकाशला सगळं सत्य सांगण्यासाठी घरी निघालेली असते. भूमी निघते तोपर्यंत इकडे मेकॅनिक तिथे बसटुलावरती बसतो. त्यानंतर तो म्हणतो, मी माझं गाडीचं थोडंसं काम आहे ते करतो, आणि तो गाडीचं काम करायला लागतो. तोपर्यंत आकाश आता रूमच्या बाहेर येतो आणि मानसी दार उघड, मानसी दार उघड असं म्हणायला लागतो. त्यावरती मानसीचा आतून काही रिस्पॉन्स येत नाही, कारण मानसी खूपच घाबरलेली असते. मानसी विचार करते, आत्ता जर का आकाश जीजूंनी मला इकडे पाहिलं आणि भूमिताई नाहीये असं त्यांच्या लक्षात आलं तर मात्र माझं काही खरं नाही. इकडे आता त्यांना समजेल की या सगळ्यामध्ये भूमिताई यांना विरोध स्वीकारून तिकडे निघून गेलेली आहे. असं म्हणत आता मात्र ती आतमधून दारच उघडत नाही. ज्यावेळेला ती दार उघडत नाही मग इकडे बाहेर सगळ्यांना चिंता वाटायला लागते. इकडे अथर्व चिंतेत असतो, तिकडे आकाश चिंतेत असतो. दार उघड मनू, दार उघड असं म्हणत असताना मानसी काही दार उघडायला मागतच नाही. सगळेच जण हा आवाज ऐकून इकडे आता रागिणी, पौर्णिमा आणि त्याचप्रमाणे इकडे आता अभिजित हे सगळे जण यायला लागतात. सगळेजण ज्या वेळेला तिकडे जमा होतात जोराजोरात सगळेच दार वाजवायला लागतात, पण दार काही आतून उघडलंच जात नाही, दार उघडलं जात नाही. मग आता इकडे पॅनिक झालेली मानसी काय करू, भूमिताई नाही आलेली अजून, काय करू असा विचार करत असते. आणि त्याच वेळेला आकाश सांगत असतो, मानसी अगं भूमी आहे ना आतमध्ये, दार उघडा, तुम्ही दोघे जणी काय करताय? त्यावरती आता मात्र इकडे अथर्व म्हणायला लागतो, अगं मानसी आकाश कधीपासून दार वाजवतोय, दार उघड मनू, दार उघड. आता मनू खूप घाबरते, कारण भूमी येईपर्यंत काहीच करता येणार नसतं. तोपर्यंत रागिणी येते, तोपर्यंत पौर्णिमा येते आणि काय चाललंय, मी म्हटलं ना की या दोघींचं काहीतरी वेगळं चाललंय, म्हणजे या सगळ्यामध्ये या दोघी जणी दारच नाही उघडत आहेत असं म्हणत आता आगीत तेल ओतण्याचं काम दोघी जणी करत असतात. तोपर्यंत मग मात्र आता इकडे रागिणी म्हणते, अरे असं कसं होऊ शकतं, ही गोष्ट कशी घडू शकते, मला काही कळतच नाहीये. त्यावरती मग मात्र आता अथर्व म्हणतो, आकाश एक काम करूया का, आपण या सगळ्यामध्ये दार तोडूया का? दार तोडलं तरच आपल्याला काहीतरी आतमधून सुगावा लागेल असं म्हटल्यावरती आकाश म्हणतो, असं म्हणतोस, दार तोडूया? ठीक आहे, चल आपण दार तोडूया, असं म्हणत आता मात्र दार तोडण्यासाठी आकाश सज्ज होतो. दार तोडण्यासाठी आकाश परवानगी देतो, कारण रागिणी त्याला घाबरवते आणि रागिणी म्हणायला लागते, अरे आकाश, मला वाटते कसं आहे ना, आत्ता या सगळ्यामध्ये जर का तिला काही त्रास झाला तर, आत्ताच ती म्हणजे इकडून हॉस्पिटलमधून आलेली आहे ना, हॉस्पिटलमधून आल्यावरती जर तिला काही त्रास झाला तर मात्र चक्कर वगैरे येऊन खाली पडली असेल तर, नाही नाही, काहीही करा, तुम्ही दार उघडा, असं म्हणत खोटारडी रागिणी खोटी खोटी नाटकं करत आकाशला दार उघडण्यासाठी फोर्स करायला लागते. त्यानंतर मग मात्र अथर्व जोराजोरात दार वाजवायला लागतो, दार आपटायला लागतो, दार ओढायला लागतो. दार काही उघडलं जात नाही, तोडण्याची वेळ येते, दोघं जण धक्का देत देत दार तोडतात आणि आत येतात. आत येऊन पाहतात तर काय, दृश्य सगळं वेगळंच असतं. मानसी एकटकपणे भाजी साफ करत बसलेली असते. तोपर्यंत अथर्व येतो आणि मानसी, काय बेजबाबदारपणा आहे हा, आम्ही कधीपासून दार वाजवतोय पण तुला दार वाजवल्याचा आवाज ऐकू येत नाहीये. यावरती मानसी म्हणते, सॉरी सॉरी, म्हणजे काय सांगू मी ना कानामध्ये हेडफोन घालून भाजी साफ करत बसले होते. ज्या वेळेला मी कानामध्ये हेडफोन घालून भाजी साफ करत होते मला आवाजच ऐकू आला नाही, सॉरी सॉरी, खरंच माझं चुकलं, असं म्हणत इकडे आता मानसी माफी मागायला लागते. पण तोपर्यंत इकडे आता आकाश म्हणतो, अगं तू इकडे भाजी साफ करतेस पण तुझ्यासोबत भूमी होती ना, मग भूमी कुठे आहे? यावरती आता हा सगळा प्रकार चालू असताना भूमी ऑलरेडी आलेली असते. भूमी आलेली असते आणि भूमी आता आतमध्ये वॉशरूममध्ये गेलेली असते. वॉशरूममध्ये असलेल्या भूमीकडे पाहत आता इकडे आकाश म्हणतो, भूमी अगं तू? यावरती भूमी म्हणते, अरे हो, मी वॉशरूममध्ये आहे, मी कधीपासून मनूला आवाज देत आहे की दार वाजते, दार उघड, दार उघड, पण हिला काही ऐकूच येत नाहीये. मी तेच सांगण्याचा प्रयत्न हिला करत होते की दार उघड, पण हिने बहुतेक कानामध्ये हेडफोन घालून बसली होती, त्यामुळे ना माझा आवाज तिला ऐकू येता ना तुमचा आवाज तिला ऐकू येत होता, असं म्हणत दोघी जणी बाजू सावरून घेतात आणि त्यावेळेला रागिणी मात्र आता गडबडते. यांचं दोघींचं नक्कीच काहीतरी चाललेलं आहे, पण काय चाललंय हे तिला काही कळत नसतं. त्यावेळेला मग मात्र रागिणी म्हणते, पण मला एक गोष्ट कळत नाहीये की या सगळ्यामध्ये तुम्ही दोघी जणी दार बंद करून का बरं हे करत होतात? तुम्ही दोघी जणी दार बंद करून का हे करत होतात हे मला कळतच नाहीये. म्हणजे दार बंद करून भाजी साफ करण्याचं कारणच काय? असं म्हटल्यावरती आता मात्र दोघी जणी गडबडतात आणि आता हिला काय उत्तर द्यावं हा प्रश्न पडतो. मग भूमी आता खोकण्याची ऍक्टिंग करते, तब्येत बिघडण्याची ऍक्टिंग करते आणि तो विषय तिकडेच थांबवण्याचा प्रयत्न करते.
तो विषय थांबवण्याचा जेव्हा ती प्रयत्न करते त्यावेळेला मात्र आता इकडे रागिणी तिच्याकडे पाहायलाच लागते. आणि मग आकाश म्हणतो, भूमी भूमी तुला त्रास होतोय का, तू नको काही बोलू असं म्हणत आकाश भूमीला शांत करतो, तिला पाणी आणून देतो आणि तो विषय तिकडेच थांबवतो. त्यावरती रागिणी विचार करते, स्मार्ट मूव खेळले या भूमीने, म्हणजे या सगळ्यामध्ये भूमी माझ्या तोडीस तोड काम करायला लागलेली आहे, मला हिच्यापासून धोका आहे, काहीही करून मला हिच्यापासून सावधच राहायला पाहिजे असा विचार करत आता मात्र ती तिकडे उभी असते. तोपर्यंत आकाश आता भूमीला घेऊन तिकडून निघून जातो. आकाश ज्या वेळेला भूमीला घेऊन निघून जातो त्यावेळेला रागिणी उभी असते. मग आता रूममध्ये आल्यावरती किचनमध्ये दोघी जणी येतात. किचनमध्ये आल्यावरती मानसी म्हणते, ताई काय झालं तिकडे? यावरती भूमी सांगते, म्हणून मी तुला तेच सांगण्याचा प्रयत्न करते, तिकडे मी गेले होते, मला तो मेकॅनिक भेटला होता, तो मेकॅनिक दिसला सुद्धा होता, त्या मेकॅनिकला मी तिकडे प्रशांतच्या सोबत ठेवून आलेली आहे. आता इथलं जेवण वाढते, नैवेद्य दाखवते आणि त्यानंतर मी आकाशला घेऊन निघून जाणार आहे, तू बाकीचं सगळं इकडचं आटपशील ना, असं म्हणत ती आता इकडे मानसीला आपलं प्लॅनिंग समजावून सांगते. मानसी सांगते, ताई तू काहीच काळजी करू नकोस. आणि मग भूमी प्रशांतला कॉल लावते. प्रशांतला कॉल लावून भूमी म्हणते, काय रे प्रशांत, तो आहे ना तिकडे, त्याने कोणत्याही प्रकारची गडबड तर नाही ना केलेली आहे? प्रशांत म्हणतो, नाही भूमिताई, तू त्याची त्याची गाडी रिपेअर करतोय, तू काळजी करू नकोस, माझं लक्ष त्याच्याकडे पूर्णपणे आहे, तो काहीही हालचाल करू शकणार नाही. असं म्हटल्यावर ती भूमी सांगते, तू लक्ष ठेव, मी आकाशला घेऊन येते. मग भूमी सगळा नैवेद्य करते, सागरसंगीत जेवण होतं, नैवेद्य दाखवला जातो, छानपैकी नैवेद्य दाखवल्यावरती आकाश सगळ्यांना धूपारती देतो आणि त्यानंतर मग मात्र सगळं सगळं आता शिदोरी वगैरे बांधली जाते. हे सगळं झाल्यावरती भूमी सांगते, 11 नैवेद्य तयार केलेले आहेत आणि मानसी ते 11 नैवेद्य पॅक करून बॅगेत घेऊन येते. यावरती रागिणी म्हणते, 11 नैवेद्य काय ग भूमी, इतके नैवेद्य कशासाठी? यावरती भूमी म्हणते, आकाश आणि माझ्यावरती सतत संकट येत आहेत, त्यामुळे या संकटातून आम्हाला बाहेर आणणारी सुद्धा आता हे गणपती बाप्पाच आहेत ना, मग या गणपती बाप्पांच्या निमित्ताने मी 11 लोकांना अन्नदान करणार आहे आणि माझी कृतज्ञता व्यक्त करणार आहे. म्हणून या सगळ्यामध्ये मी न या सगळ्यामध्ये हे 11 व्यक्तींना अन्नदान करण्याचं ठरवलेलं आहे. असं म्हणत आता मात्र इकडे भूमी खूप मोठा एक सगळ्यांना हे सांगते. त्यावरती रागिणी म्हणते, अच्छा असं आहे का हे सगळं? असं म्हटल्यावर ते मग मात्र आता इकडे भूमी सांगते, मी आणि आकाश आम्ही दोघं जण जाणार आहोत हे सगळं सामान घेऊन, आम्ही दोघं जण निघतोय. यावरती आता रागिणी विचार करते, नाही नाही, हिला कुठेही जाऊन देता कामा नये, काहीही झालं तरी हिला मला अडवायलाच पाहिजे. मग रागिणी म्हणते, ठीक आहे, हे तर खूपच उत्तम आहे, मी सुद्धा तुमच्यासोबत येते, तेवढंच पुण्य मला सुद्धा. यावरती भूमी म्हणते, नाही आत्या, पुण्य करायचं असेल ना तर ते भरल्यापोटी नाही होत आणि तुम्हाला आणि आजीला मी इतका वेळ उपाशी ठेवू शकत नाही. त्यामुळे मी तुम्हाला एक गोष्ट नक्कीच सांगेन की या सगळ्यामध्ये तुम्ही येऊ नका. यावरती आकाशला ती म्हणते, आकाश तू सांग बरं, आत्यांच्या गोळ्या औषध पाणी, आजींच्या गोळ्या औषध पाणी हे सगळं असताना या दोघींना आपण घेऊन जाणं हे कितपत योग्य आहे? तुला पटतं का हे सगळं? आकाश म्हणतो, अगं तिला यायचं असेल तर येऊ दे. यावरती भूमी म्हणते, माझं काही नाहीये आणि कर्त्या पुरुषाने जर का पुण्य कमवलं तर ते पुण्य बाकीच्यांना पण लागतंच की. यावरती आकाश म्हणतो, पाप पुण्याच्या गोष्टी मला काहीच कळत नाहीत, पण ठीक आहे, यांची तब्येत बिघडायला नको, त्यामुळे आजी आणि आई तुम्ही दोघी जणी येऊ नका असं म्हणत आकाश भूमीच्या होमध्ये हो मिळवतो आणि या सगळ्यामध्ये भूमी जे म्हणेल तेच होईल असं म्हणतो. रागिणीचा प्लॅन फ्लॉप होतो, त्याच्यामुळे रागिणीला काही आता नैवेद्य घेऊन जाता येत नाही आणि भूमी जे म्हणेल तेच होतं. भूमी म्हणते, काय पटलं का? आत्तापर्यंत तुमचा हुकमी एक्का चालत होता, पण मी माझ्या बाजूने माझा हुकमी एक्का वळवण्याचा प्रयत्न केलाय आणि तुमची सपशेल हार झालेली आहे. तुम्ही आणि आजी आता छानपैकी जेवून घ्या बरं का, मी आणि आकाश आम्ही नैवेद्य दाखवून येतो. आता याच निमित्ताने भूमी आकाशला बाहेर काढून या सगळ्यामध्ये त्या मेकॅनिकच्या कडे नेऊन त्याचं सगळं सत्य हे आकाशच्या समोर आणण्यासाठी हा आटापिटा करत असते आणि फायनली 11 नैवेद्य घेऊन जाण्याच्या निमित्ताने का होईना भूमी आकाशला घेऊन त्या मेकॅनिककडे जाणार असते. फायनली रागिणीचा डाव फेल होतो आणि भूमी जिंकलेली असते, पण रागिणी काही हार मानायला तयार नसते. मग आकाश आणि भूमी नैवेद्य घेऊन निघतात. निघताना मानसी आता भूमीला इशारा करते. भूमी रागिणीकडे पाहते आणि जबरदस्त एक तिला लुक देते. रागिणी तिच्याकडे पाहत बसते. फायनली भूमी आणि आकाश निघतात. इकडे आजी देवी आईची प्रार्थना करत असते की माझ्या दोन्ही मुलांना सुखरूप परत आण, माझ्या दोन्ही मुलांना ती कोणतंही संकट येऊ देऊ नकोस. इकडे आता रागिणी विचार करते, नाही नाही, ही काहीतरी डाव खेळती आहे, म्हणजे जर हिला इतक्या डेस्परेटली बाहेर जायचं आहे तर हिच्याकडे काहीतरी असं आहे की जे ही माझ्यापासून लपवते आहे, पण ते काय आहे काय आहे असा विचार करत मग मात्र ती आता काहीतरी विचार करत असते की नाही, नक्कीच काहीतरी असं घडलंय की ज्याच्यामुळे भूमी या सगळ्यामध्ये लपवते आहे, पण ती काय लपवते हे रागिणीला माहीत नसतं आणि त्याचा शोध रागिणीला आता घ्यायचा असतो आणि याच कारणासाठी रागिणी तिचा पाठलाग करणार असते. पण तोपर्यंत भूमी घरी येते आणि ती रागिणी तिला सांगत असते, तू माझं काही वाकडं करूच शकत नाहीये, किती काही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आकाश माझंच ऐकणार. भूमी म्हणते, या दिवाळीला मी तुमचं सगळं षडयंत्र मुक्त दिवाळी करणार आहे आणि एक लक्षात घ्या, मी आकाशसाठी माझा जीव देऊ शकते, काहीही झालं तरी आकाशला मी तुमच्या तावडीतून वाचवणार आणि वाचवूनच राहणार.